नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे, लताबाई ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिला चक्कर आल्यामुळे लताबाईला ॲडमिट करण्यात येते. जानकी लताबाईला रक्त देते आणि तिथं बेडवरती ती झोपलेली असते. त्यावेळेस ती मनामध्येच म्हणते, लताबाई तुम्हाला मी काय मागाल ते द्यायला तयार आहे, फक्त माझ्या आईचा पत्ता मला सांगा, तुम्हाला जे काही माहिती आहे ते माझ्या आईबद्दल ते मला सगळं सांगा, कारण मी माझ्या आईला खूप दिवसापासून शोधते आणि फक्त आणि फक्त हे तुम्हालाच माहिती आहे, तुम्हीच मला माझ्या आईपर्यंत पोचवू शकता, असं म्हणत लताबाईकडे ती पाहत असते. तर इकडे ऐश्वर्याचा वेगळाच प्लॅन सुरू झालेला आहे आणि ऐश्वर्या लताबाईला आता आपल्या वाटेतून बाजूला कसं काढायचं ह्याचा प्लॅन करत असते. तर विषाची बाटली ती हातामध्ये घेऊन सारंगला सांगते, हे का एकदाचं औषध त्या लताबाईने घेतलं की त्या लताबाईचं काम तमाम होणार, ते आपल्या कामात अडथळा होणार नाही. तर इथे जानकी बाटली घेऊन पाणी आणायला निघालेली असते आणि ऐश्वर्या मात्र तिथे आलेली असते. नर्सचे कपडे घालून ती येते. जानकी जशी बाहेर जाते तसा ती मोका साधते आणि ती पटकन मध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तर मध्ये रूममध्ये गेल्यानंतर पार्वती इथे बेडवरती झोपलेली असते आणि तिला अजून होश आलेला नसतो. ऐश्वर्या तिथं बाटली ठेवते आणि म्हणते, औषधाची बाटली आऊट आणि विषाची बाटली इन, गुड बाय लताबाई, असं म्हणत ऐश्वर्या औषधाची बाटली बदलते आणि तिथून पटकन निसटून जाते, जे कोणालाही काहीच कळत नाही. त्यानंतर तिथे जानकी येते आणि जानकी औषधाची बाटली उचलते आणि ती औषधाची बाटली टोपणामध्ये ओतून घेते आणि ती टोपण ती लताबाईला देण्यासाठी पुढे सरकत असते. लताबाईला पाजवण्यासाठी ते औषध ठेवलेलं आहे असं तिला वाटतं, पण तिला हे कुठं माहिती आहे की ते औषध ऐश्वर्याने येऊन बदललेलं आहे. तर जानकी लताबाईजवळ औषध घेऊन जाते, तिच्या ती डोक्यावरून हात फिरवते. तर लताबाई हे औषध पिईल का? ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होऊ शकेल का? धन्यवाद.